नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज आपण बनवणार आहोत खानदेशी स्टाईलने पारंपरिक असं वांग्याचं भरीत. तर याची रेसिपी मी पूर्ण शेअर करत आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, इथं मी साहित्य घेतलं आहे. मी इथं एक मोठ्या आकाराचं काळं वांगं घेतलं आहे. कांद्याची पात, हिरव्या मिरच्या, टमॅटो, कांदे असं साहित्य घेतलं आहे. तर आता मी सर्व साहित्य हे कापून घेते. तर इथं मी आधी शिमला मिरची घेतली कापायला. हे पूर्ण पारंपरिक पद्धतीने मी वांग्याचं भरीत बनवलं आहे. तर तुम्ही भरीत बनवत असाल ना, तर कांद्याची पात ही जास्त यूज करा, त्यामुळे ना भरताला एकदम स्वाद छान येतो. नक्की ट्राय करा. तर मी आता कांद्याची पाती छान अशी बारीक बारीक कापून घेते. मी कापण्याच्या आधी सर्व भाजीपाला स्वच्छ धुवून घेतला आहे. कांद्याच्या पातमध्ये माती वगैरे असते, तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघा, माझे इथं सर्व साहित्य कापलं गेलं आहे, छान बारीक बारीक कट करून घेतलं आहे. तर आता मी भरतासाठी ठेचा बनवून घेते. ठेचामध्ये हे भरीत बनवलं जातं. तर इथं मी 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहे. त्यामध्येच मी 10-12 लसणाच्या पाकळ्याही भाजून घेत आहे. तर पारंपरिक पद्धतीने बघितलं तर हे ठेच्यामध्ये भरीत छान लागतं. इथं मी शेंगदाणे पण तेलामध्ये तळून घेतले. आता मी ठेचा बनवून घेते. तर बघा, असा बारीक ठेचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण वांगं भाजायला घेऊ. मी इथं वांग्याला छान असं तेल लावून घेतलं आहे. कधी वांगं भाजताना ना तेल लावून घ्या, म्हणजे वांगं छान भाजलं जातं. आणि असे सुरीने किंवा चमच्याने आपण असे वांग्याला छेद करून घेऊ, म्हणजे ते पूर्ण आतपर्यंत मऊसूद भाजलं जातं आणि छान त्यामध्ये स्मोकीनेस येतो, फ्लेवर. तर मी गॅसवर जाळी ठेवली, जाळीवर मी आता हे वांगं भाजून घेत आहे.
मधून मधून परतवत राहायचं त्या वांग्याला. तर बघा इथे छान असं आपलं वांगं भाजलं गेलं आहे. हात लावून बघायचा, नरम लागलं म्हणजे आपलं वांगं एकदम व्यवस्थित भाजलं गेलं आहे. तर मी आता वांगं थंड करून घेतलं आहे आणि त्याचे वरचं साल काढून घेते. गरम गरम असतानाच मी काढून घेतलं आहे, तुम्ही थंड झाल्यावर काढा तरी चालतंय. तर इथं आपलं बघा साल पूर्ण काढून घेतली आहे. तर तुम्हाला एक ट्रिक सांगते मी, कधी आपण वांग्याचं असं साल काढलं ना, असं मोकळं करून बघायचं त्याला, मध्ये खराब वगैरे तर नाही, कारण आपण अखंड वांगं शेकतो तर आपल्याला मध्ये काय आहे हे माहीत नसतं ना, तर आपण एक वेळा असं चेक करून घ्यायचं आहे. तर मी आणलेलं वांगं एकदम फ्रेश होतं, एकदम छान निघालं आणि त्या वांग्याला बघा किती तेल पण सुटलं आहे, एकदम छान असं तेल सुटलं आहे. तर आता मी खलबत्त्यामध्ये जो ठेचा होता ना त्याच्यातच हे वांगं पण मिक्स करून घेत आहे, ठेसून घेत आहे त्याला. छान असं मस्त ठेसून घ्यायचं आणि त्यामध्ये खुडा म्हणजेच ठेचा हा छान लागला जातो त्याला, तो लसणाचा फ्लेवर एकदम छान येतो. तर मी आता हे बघा प्लेटमध्ये काढून घेतलं, एकदम छान आपलं ठेचलं गेलं आहे भरीत. तर आता इथं गॅसवर कढई घेतली आहे, त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे, हिंग टाकून घ्यायचं आहे, जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे, कांद्याला चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे थोडा गोल्डन कलर येईपर्यंत. आता आपल्याला कांद्याची पात पण टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या कांद्याच्या पातला आहे ना अगदी व्यवस्थित मऊ होईल तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे चांगलं. अधूनमधून आहे ना परतवत राहायची आहे. छान असं परतवत राहायचं आहे.
तुम्ही हे वांग्याचं भरीत आहे ना, आपल्या घरी पै पाहुणे आले तरी आपण हे वांग्याचं भरीत त्यांना बनवून देऊ शकतो. यासोबत तुम्ही बाजरीची भाकर, कडण्याची भाकर आणि पुऱ्या यांच्यासोबत आपण हे भरीत खाऊ शकतो. एकदम उत्तम असा पाहुणचार होतो आणि सणासुदीला तर नक्कीच आपण ट्राय करू शकतो. तर आपण आता कांद्याची पातला थोडी वाफ देऊन घेतली आहे. बघू शकताय तुम्ही, छान अशी आता कांद्याची पात मऊ झालेली आहे. आता त्यामध्ये शिमला मिरची पण ॲड करून घेतली मी. आणि वांग्याला आहे ना गॅसवर किंवा जाडवर भाजलं ना तर त्याच्यात एकदम छान असा स्मोकीनेसपणा येतो. तर बघा आता मी कांद्याची पात साईडला केली आणि त्यामध्ये तेल टाकलं, त्यात कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. त्याला पण आपण व्यवस्थित होऊ देऊ, मिक्स करून घ्यायचं आहे. छान सर्व हे साहित्य कालवून घ्यायचं आहे. तर इथं कांद्याची पात ही छान झाली आहे. त्यामध्ये आपण आता एक टोमॅटो टाकून घेतला आहे. त्याला पण मऊ होईल तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित अलगद हाताने हे परतवत राहायचं आहे. आता त्यामध्ये आपण जे तळून घेतलेले होते शेंगदाणे ते पण ॲड करायचे. खूप कमी साहित्यामध्ये एकदम चविष्ट झणझणीत असं आपलं भरीत रेडी होतं. तर आपण आता यामध्ये भरीत ॲड करून घेतोय. आता अलगद हाताने व्यवस्थित सर्व हे भरीत कालवून घ्यायचं आहे. तर बघा इथं भरीत रेडी झालंय. तर तुम्हाला सगळ्यांना खानदेशी पद्धतीने बनवलेलं वांग्याचं भरीत हे नक्कीच आवडलं असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. आणि अशाच झणझणीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.